नमस्कार, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, अ, शेवग्या प्लॉटमध्ये जेव्हा शेवगा हा तीन फुटाचा होतो फांद्या, त्याचं टॉपिंग केल्याशिवाय उपफांद्या फुटत नाही. आता ह्याचं टॉपिंग सरासरी पंधरा दिवसापर्यंत चालतं. जशा छोट्या फांद्या मोठ्या होतील तसं त्याला तीन फूट झालं, तीन फूट झालं की शेंडा मारणं गरजेचं असतं. हे बघा, आता ही फांदी सरासरी तीन फुटाची झाली, म्हणून आता ह्याचा शेंडा मारताना, टॉपचा शेंडा मारताना हे खाली काडी ठेवून हा शेंडा कट करून सोडायचा. हे शेंडा कट केल्यानंतर मग हे बघा, ह्याच्यामध्ये या उपफांद्यावर मग कळी येऊन फूल होऊन आणि मग शेंगा लागतात. आता ही उपफांदी आहे, समजा ही उपफांदी ही अडीच फुटाची झाली की मग ह्याला टॉपिंग करायचं. ही आत्ताच नाही, आता ही दोन फुटाची फांदी आहे. म्हणून ह्या शेवगा शेवग्या पिकामध्ये टॉपिंगचं फार अतिशय महत्त्व आहे. टॉपिंग केलं नाही हे फक्त उंच वाढून जातात, मग शेंड्यावर शेंगा येतात, मग तोडणं कठीण होतं, माल थोडाच राहून जातो, माल कमी लागतो आणि पर्यायानं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात घट होते. म्हणून टॉपिंगचं महत्त्व लक्षात घ्या. आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे प्रत्येक पिकामध्ये आमच्याकडे सहा सात महत्त्वाचे पीक आहेत, त्याचं जसं जसं प्रॅक्टिकल चालू आहे प्रत्येक प्रॅक्टिकलचे म्हणजे शेवटपर्यंत ह्याची व्हिडिओ टाकणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्याकडे ते पीक आहे त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर प्रॅक्टिकल केलं कुठेही कधीही अडचण येणार नाही, याची काळजी घ्या. नमस्कार.